नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यापुढे एक विषय घेऊन आलेली आहे की खूप साऱ्या विद्यार्थ्यांची मला दोन दिवसापूर्वीपासून कॉल येत आहेत की मॅडम, आम्हाला मार्क कमी येत आहेत, मॉक टेस्टमध्ये खूप छान मार्क होते पण आम्हाला पेपर हार्ड असल्यामुळे मार्क आम्हाला कमी येत आहे, तर आम्ही पुढे काय करावं? तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी मी प्रत्येक विद्यार्थ्यांना मी अगदी सांगण्याचा प्रयत्न केलेलाच आहे, पण मी तमाम आपल्या महाराष्ट्रीयन विद्यार्थ्यांना यूट्यूबच्या मार्फत सांगू इच्छिते, तर Plan-A M B B S नाही मिळाले तर Plan-B कसा असावा ह्याच्याविषयी अगदी मी तुम्हाला सांगणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, Plan-A आपल्याला सगळ्याच विद्यार्थ्यांना M B B S करायची इच्छा आहे, पण विद्यार्थी मित्रांनो, कारण आपल्याला गव्हर्नमेंटमध्ये M B B S मिळण्यासाठी मार्क तर हवेच आहेत. यावर्षी कट ऑफ थोडासा कमी जाईल हे नक्की आहे, पण विद्यार्थ्यांची संख्या पण आहे आणि जर कॉ पूर्णपणे भारतभर देशामधून आपण जर कॉलेजची संख्या आणि सीटची संख्या आपण इथं पाहायला गेली तर अगदी त्याविषयी तुम्हाला मी डिटेल सांगते, म्हणजे तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल. तर जसं की आपल्या भारतभर देशामधून गव्हर्नमेंट, गव्हर्नमेंट एडेड, प्रायव्हेट आणि डीम्ड ह्या ज्या आपल्या भारतातून जवळजवळ सगळ्या टोटल कॉलेजची संख्या जर आपण पाहिली तर सातशे एकोणऐंशी एवढे कॉलेजेस आहेत आणि त्यामध्ये एक लाख वीस हजार अशा ह्या सीट्स उपलब्ध आहेत पूर्णपणे आपल्या भारतातून. आणि ऑल ओव्हर इंडिया आपले जे ऑल ओव्हर इंडियामधून ज्या गव्हर्नमेंटच्याच फक्त सीट्स आपण गव्हर्नमेंटच्या सीट्स बघतो तर त्या सीट्स फक्त उपलब्ध आहेत साठ हजार चारशे पस्तीस एवढ्या ह्या सीट्स उपलब्ध आहेत गव्हर्नमेंटच्या. आणि फक्त गव्हर्नमेंटचे जर कॉलेज बघितले ऑल ओव्हर इंडियामध्ये तर चारशे बत्तीस कॉलेजेस उपलब्ध आहेत. तर तुम्ही विचार करा विद्यार्थी मित्रांनो, आपण जेव्हा गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट किंवा डीम्डसुद्धा कॉलेजमध्येच आपण विचार करतो तर त्याच्या सीट्स फक्त एक लाख वीस हजार एवढ्या सीट्स उपलब्ध आहेत अगदी सगळ्या टोटल मिळून, आणि कॉलेजची संख्या सातशे एकोणऐंशी आहे. आणि फक्त गव्हर्नमेंटची संख्या घेतली तर चारशे बत्तीस एवढी फक्त गव्हर्नमेंट कॉलेजची संख्या आहे आणि सीट फक्त साठ हजार चारशे पस्तीस एवढ्या सीट्स उपलब्ध आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, only फाय पर्सेंट स्टुडंटलाच गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेटमध्ये सुद्धा सीट्स मिळणार आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. कितीही पेपर अवघड गेला, कितीही कट ऑफ कोट कफ कमी आला तरीसुद्धा विद्यार्थ्यांना अगदी पाच टक्केच विद्यार्थ्यांना तिथे ॲडमिशन होऊ शकते, हेही ग- गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळे Plan-B तयार असावा असं मला वाटतं. पण ज्या स्टुडंटला मार्क चांगले येत असतील तर त्यांनी काहीच काळजी करू नये. जर मार्क कमी येत असतील तर प्रायव्हेटमध्ये ट्राय करू शकता आणि फारच मार्क जर कमी तुम्हाला येत असतील तर M B B such तुम्हाला करायचं असेल तर डीम्डमध्ये सुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. जर पॅरेंट्सचं जर बजेट असेल तर नक्की मला तुम्ही अगदी कॉल मेसेज करू शकता. स्वतः मी अगदी डीम्ड कॉलेजमध्ये ॲडमिशन्स करून देत आलेली आहे गेली सहा वर्ष झालं. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना अगदी M B B such करायचं आहे आणि दुसऱ्या राज्यामध्ये जाण्याची तयारी आहे आणि त्या विद्यार्थ्यांना जर MBBS करायचं असेल आणि दुसऱ्या राज्यांमध्ये जायची तयारी असेल तर त्या विद्यार्थ्यांनी नक्कीच मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे, त्याच्यावरती तुम्ही अगदी एनी टाईम कॉल मेसेज करून मला अगदी ह्याच्याविषयी डिटेल माहिती घेऊ शकता आणि तुमचं MBBS करण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. आणि त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना अगदी बजेट नाही आणि मेडिकल फील्डमध्येच करायचं आहे तर ते विद्यार्थी आयुष या ठिकाणी सुद्धा तुम्ही ॲडमिशनसाठी ट्राय करू शकता. जसं की बी एम एस आहे, बी एच एम एस आहे, बी डी एस आहे, वेटरनरी आहे, बी यू एम एस आहे, फिजिओथेरपी आहे, नॅचरोपॅथी आहे, योगा आहे, अशा खूप साऱ्या आपल्या मेडिकल फील्ड्स आहेत. त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही अगदी मेडिकल फील्डमध्ये चांगलं करिअर करून अगदी तुमचं अर्निंग घेऊ शकता. पण विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला जर ह्या व्यतिरिक्त सुद्धा तुम्हाला जर अधिक तुम्हाला जर दुसऱ्या फील्डमध्ये जर करिअर करायचं असेल आणि जे विद्यार्थी रिपीटेड आहेत त्या विद्यार्थ्यांना रिपीट करायचं नाही आणि चांगलं करिअर जर करायचं असेल तर त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आणखीन Plan-B हा ऑप्शन्स आहे. तर त्याबद्दल मी अगदी डिटेल्स सांगणार आहे. तर दो Plan-B मध्ये दोन आपण कोर्सेस इथे मी तुम्हाला सांगत आहे, एक आयझर आणि एक नायझर. तर आयझर म्हणजे आपण त्याला Indian Institute of Science Education and Research असं हे म्हणतो आणि नायझर म्हणजे National Institute of Science and Education and Research असं हे दोन कोर्सेस आहेत. या हेही दोन कोर्स केल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो खूप चांगला अगदी गव्हर्नमेंट जॉब मिळतो. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना ह्या दोन कोर्सेसबद्दल माहिती नाही, कारण विद्यार्थी मित्रांनो यावर्षी पेपर अवघड गेला होता. खूप छान मार्क तुम्हाला येत होते मॉक टेस्टमध्ये, पण पेपर हार्ड असल्यामुळे खूप साऱ्या विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की मॅडम आम्ही एम बी बी एसला ॲडमिशन आम्हाला मिळत मिळू शकत होतं, पण आम्हाला पेपर अवघड गेल्यामुळे अगदी मार्क आमची लेवल खूप कमी येत आहे. पण विद्यार्थी मित्रांनो एम बी बी एस सारख्याच ह्या लेवलवरती हे दोन कोर्सेस आहेत, तर नक्कीच तुम्ही ह्या दोन कोर्सेसचा विचार करू शकता. ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला असेल तर त्या विद्यार्थ्यांनी नक्कीच तुम्ही ही एक्झाम द्या. हे येणाऱ्या काळामध्ये एक्झाम म्हणजेच पंचवीस पंचवीस मेला ही एक्झाम असणार आहे. तर नायझर आणि आयझरमध्ये यामध्ये पण तुम्ही करिअर करू शकता. तर जे स्टुडंट रिपीटेड आहेत आणि त्यांनी त्यांचा नक्की विचार त्या कोर्सेसचा नक्की विचार करावा असं मला वाटतं. तर जे फ्रेश स्टुडंट आहेत त्यांनी रिपीट करू शकता, पण जे रिपीटेड स्टुडंट आहेत त्यांनीच नक्की अगदी हे Indian Institute of Science Education and Research ना आयझर हे आपले भारतामध्ये जवळजवळ सात ठिकाणी आहे. तर त्यालाच मराठीमध्ये आपण भारतीय विज्ञान शिक्षण आणि अनुसंधान संस्था असं म्हणतो. आणि हे की ऑल ओव्हर इंडियामध्ये सात ठिकाणी ह्याचे कोर्सेस आहेत. एक प्रथम आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये पुणे ह्या ठिकाणी आहे आणि सेकंड भोपाळ, तिरुपती, बरहमपूर, कलकत्ता, मोहाळी आणि तिरुवनंतपुरम ह्या सात ठिकाणी ह्या ठिकाणी ह्या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सचे कॉलेजेस आहेत. आणि हा पण कोर्स पाच वर्षाचा आहे आणि खूप छान कोर्स आहे. हा कोर्स कंप्लीट केल्यानंतर तुम्ही अगदी गव्हर्मेंट जॉब करू शकता किंवा मल्टीनॅशनल मोठ्या मोठ्या कंपन्यांमध्ये सुद्धा तुम्ही चांगल्या पोस्टवरती तुम्हाला तिथे जॉब करू शकता. आणि त्याची ऑल ओव्हर इंडियामध्ये सीट्स उपलब्ध जर आपण पाहिले तर दोन हजार तीनशे त्रेसष्ट एवढ्या सीट्स उपलब्ध आहेत. आणि त्याची एक्झाम येणाऱ्या ह्या पंचवीस मे या ठिक मेला एक्झाम आहे. आणि ते पी सी बी आणि पी सी एम ह्या दोन्ही ग्रुपचे विद्यार्थी असतील, त्या दोन्ही विद्यार्थ्यांसाठी म्हणजे पी सी बी आणि पी सी एम म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, बायो आणि मॅथ्स अशा ह्या असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही एक्झाम देऊ तुम्ही शकता. आणि मॅथ्समध्ये कमी मार्क पडले तरीसुद्धा तुम्हाला इथे ॲडमिशन मिळणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि दुसरा कोर्स आहे नायझर, त्याला National Institute of Science and Research Education असं आपण म्हणतो. ते फक्त आणि फक्त भुवनेश्वर ह्या ठिकाणीच आहे आणि त्याची युनिव्हर्सिटी ऑफ मुंबईला, त्याची युनिव्हर्सिटी मुंबईमध्ये आहे आणि ते कॉलेज नायझरचं भुवनेश्वर ह्या ठिकाणी आहे. आणि Department of Atomic Energy Central of Basis of Science असं त्याला आपण म्हणतो. आणि त्याचीही एक्झाम बावीस जूनला असणार आहे. आणि त्याचे ऑनलाईन फॉर्म ज्या विद्यार्थ्यांनी भरलेले आहे तर त्या विद्यार्थ्यांनी नक्कीच ही एक्झाम द्या आणि तुमचं अगदी फ्युचर ब्राईट करा. आणि हे पण कोर्सेस इंटिग्रेटेड आहेत, पाच वर्षाचा हा कोर्सेस आहे. एम एस सी असं हे त्याला आपण बोललं जात आहे. तर हे नायझर ऑल ओव्हर इंडियामध्ये ह्याच्या दोनशे दोन सीट्स उपलब्ध आहेत विद्यार्थी मित्रांनो. आणि एस ई बी एस त्यालाच आपण नेक्स्ट असं म्हणतो, त्याच्याही फिफ्टी सेवन सीट्स उपलब्ध आहेत. तर ह्या सगळ्या हे जे कोर्सेस मी तुम्हाला सांगत आहे तर ह्या कोर्सेसबद्दल माहिती खूप साऱ्या विद्यार्थ्यांना कमी आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला फक्त मेडिकल फील्डची जास्त आपल्याला माहिती आहे, पण ह्या पण सेम मेडिकलच्याच लेवलचे हे कोर्सेस आहेत. तुम्ही ज्या काही विद्यार्थ्यांना Plan-A मध्ये जर ॲडमिशन होत नसेल तर तुम्ही Plan-B बद्दल नक्कीच तुम्ही विचार करू शकता आणि तुमचं ब्राईट फ्युचर करू शकता. तर फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि मॅथ्स असणाऱ्या जस्ट इलिजिबल असले विद्यार्थीसुद्धा ते विद्यार्थी एक्झाम देऊ शकतात, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि जे रिपीटेड स्टुडंट आहेत तर त्या विद्यार्थ्यांसाठी मी अगदी आवर्जून सांगू इच्छिते पॅरेंट्सला पण, तर ह्या कोर्सवर तुम्ही नक्कीच विचार करावा आणि तुमचं पूर्ण लाईफमध्ये सेटलमेंट तुम्ही करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी Plan-A M B B S नाही मिळालं तर Plan-B कसा असावा ह्याच्याविषयी मी थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा की जेणेकरून त्यांनाही या फील्डबद्दल माहिती मिळेल. ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी ह्याच्याविषयी आणखीन अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही अगदी मला कॉल मेसेज करू शकता. मी माझा नंबर इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि असे वरचीवर नवीन डेलीचे अपडेट्स पाहू शकता. तर okay, future doctor, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.